ही तूप मिळाले त्यासोबत आणि ही जी आहे ही स्पेशल मिसळ आहे. या बाजूच्या भिंतीवरती जे आहे ना तुम्हाला कोल्हापूरचा इतिहास आठवणार. इथं बघितल्यानंतर संपूर्ण कोल्हापूरमध्ये काय आहे हे सगळं कळणार. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. आता आपण आहोत कोल्हापूरमधील असणाऱ्या ST स्टँडपासून असणाऱ्या काही अंतरावरती हे ठिकाण जे आहे दत्त मिसळ. तर तिथे येण्याचं कारण सांगतो तुम्हाला. सर्वप्रथम व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला ही मिसळ कशी आहे, काय आहे, या मिसळमध्ये काय क्वालिटी आहे, तुम्ही कशासाठी इथपर्यंत आम्ही पोहोचलो, या सगळ्या गोष्टी तर तुम्हाला बघायला मिळणारच आहेत. आणि आपल्यासोबत आज महत्वाची व्यक्ती सुद्धा आहे, निक्स यात्रेचे निक्स, ते सुद्धा सोबत आहेत आपल्या. ही मिसळ कशी आहे, या मिसळची क्वालिटी काय आहे, तुमच्या सर्वांच्या येणाऱ्या प्रतिक्रिया की एक चांगली मिसळ तुम्ही आम्हाला दाखवा, त्या सर्व गोष्टींचा विचार करून आम्ही दोघं इथं पोहोचलेलो आहे. तर आता माझ्यासोबत आहेत निक्स यात्रेचे निक्स, थोडंसं तुम्हाला बघू काय म्हणतात ते.
नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलोय कोल्हापूरच्या सासणी ग्राउंडजवळ असणारी सुप्रसिद्ध मिसळ, ज्याचं नाव आहे दत्त मिसळ, जे आपल्या पाठीमागे तुम्ही बघत असाल. तर याचा व्हिडिओ करण्याचं कारण आहे की हे जे एक वेगळी टेस्ट आहे त्याच्यासाठी आज आपण इथला व्हिडिओ करायला आलोय. व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला बघायला मिळणार आहे की यांची सिक्रेट रेसिपी कशी आहे, हे बनवतंय कोण आणि तुम्ही इथंपर्यंत कसं पोहोचणार आणि याचा दर, हे तुम्हाला इथं या व्हिडिओमध्ये पुढे बघायला मिळणार आहे. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला अजिबात स्किप करू नका आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
एक छोटासा जिना सुद्धा केलाय. जिना चढून वर आल्यानंतर आपल्याला बघायला मिळतो एक असा प्रकारचा पॅसेज. खूप छान पद्धतीने यांनी केलेला आहे बघायला बघितलं तर. आणि अगदी डिसेंट असे टेबल, मला वाटतं इन my think हे यांनी फॅमिलीसाठी वगैरे केला असणार आहे. लाईट आपण बघताय एवढी जबरदस्त वेगळ्या पद्धतीची लाईट आहे. ती एक महत्वाची गोष्ट जर तुम्हाला मी सांगायला गेलो तर इथं या बाजूच्या भिंतीवरती जे आहे ना तुम्हाला कोल्हापूरचा इतिहास आठवणार. इथं बघितल्यानंतर संपूर्ण कोल्हापूरमध्ये काय आहे हे सगळं कळणार. फायनली हे बघा ते गाडीचे मालक ज्यांच्यामुळे आम्ही आज इथपर्यंत पोहोचलोय. बघा जरा त्यांना बोलूया काय म्हणतात ते, गाडी घेतल्यानंतर कशी मजा वाटायला लागली जरा विचारूया. कसं काय वाटतंय गाडी घेतल्यानंतर?
जबरदस्त,
खुशी आहे ना गाडी घेतलेली?
एक नंबर.
आणि यांचा एक महत्वाचा डायलॉग सुद्धा आहे जो खूप सांगण्यासारखा आहे तुम्हाला, आमच्या आमच्यातच नेहमी असतं. तर मित्रांनो तो डायलॉग काय तुम्हा सर्वांना माहीतच असणार आहे,
और हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं।
तुम्ही सुद्धा कॉमेंटमध्ये लिहा नक्कीच. हे सगळं बघितलं, आता जाऊया आतमध्ये किचनमध्ये जिथे हे सगळं मांडलं जाते. त्या एक मटका मिसळ आणि एक मिसळ शॉट्स. बाकी सगळ्या गोष्टी तर तुम्हाला दाखवल्या. मी म्हणायला लागलो की चांगली आहे मिसळ, पण आपण काय करूया, इथं येऊन जे खायला लोक आहेत त्यांच्याकडून थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया कशी आहे ती मिसळ. आपल्या शेजारी आहेत ते बसून खायला लागलेत, बघूया आपण काय म्हणतात. कशी आहे मिसळ?
मिसळ एकदम शेवट आहे.
कधीपासून खाता इथं मिसळ?
मिसळ एक 6 महिने झाले इथेच आहे.
6 महिने इथंच आहे.
Daily, continue, daily daily.
Daily daily.
चला तर फायनली आपली ऑर्डर आलेली आहे, आपण बघूया. ते पण तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. दाखवतो
कॅन्सल म्हण की, कॅन्सल म्हणा आज जाऊ. पेतो दोन्ही पण एवढंच.
मस्तपैकी तूप मिळाले त्यासोबत. आणि ही जी आहे ही स्पेशल मिसळ आहे, दत्त स्पेशल मिसळ. याच्यामध्ये भरपूर आयटम आहेत बघा, तुम्हाला सांगायला. हे बघा मसाला पापड, ब्रेड, दही, कांदा, लिंबू, हे आहेत मटकी, हे मिक्स शेव चिवडा, जामून आणि कट बीट, आणि हे आहे मेन डिश. आणि एक नव्हे हे खायचं आहे.
टेन्शन घेऊ नको रे डेमो.
मटक्यात अस्थि नाही आहेत तर मटक्यात मिसळ आहे, नाहीतर अस्थि ओळखशीला.
सातवीतला सातवी.
कुठल्या शाळेत आहे सांगा?
केरळीतला आहे, केरळ.
मला काय समजेल पेक्षा स्वातंत्र्य दिले म्हणून काय चालत नाही.
इथंच शेवटचं एंड करतो. मी इथंच बोलते बाहेर बोलण्यापेक्षा. मागे इथं बोर्ड एकत्र पाहिजे.
तर जसं की आपल्याला आता दादांनी सांगितलंय की इथं एक मिसळ मिळत नाही, इथं मिसळचे जवळजवळ 8 ते 10 प्रकार मिळतात. इथं मिसळची व्हरायटी इथं आपल्याला मिळणार आहे. आणि इथंपर्यंत आता कसं पोचायचं याचा पत्ता आपल्याला नीट आपल्या व्ह्युअर आहेत, जे फॉलोअर्स आहेत त्यांना नीट व्यवस्थित एक्सप्लेन करा.
जर तुम्ही बावड्याकडून आला तर SP ऑफिसपासून यायचं, अजिंक्यतारा ऑफिस आहे वरती, अजिंक्यतारापासून सरळ खाली यायचं.
ठीक आहे.
सासणे ग्राउंडच्या समोर ताराबाई पार्क.
ठीक आहे, म्हणजे याचा पत्ता कसा आहे? सासणे ग्राउंड,
सासणे ग्राउंडच्या समोर ताराबाई पार्क.
ठीक आहे, जसं की आता पत्ता सांगितला दादांनी, तर पटापट लवकर इथे यायला विसरू नका.
एक महत्त्वाची तुम्हाला गोष्ट सांगतो, यावेळी तुम्हाला या मिसळचा पत्ता वगैरे सगळं डिटेलमध्ये सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा गुगल मॅप सहित मिळेलच. पण त्याच्यासोबतच आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी मी तुम्हाला नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलोय, प्रत्येक ठिकाणाची चव आम्ही तर घेतोयच, त्यासोबतच आम्ही घेतल्यानंतर तुम्ही सुद्धा जाऊन तिथली चव घेताय. पण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायच्या अगोदर तुम्ही या ठिकाणी जर येऊन गेला असाल, कशी वाटली तुम्हाला इथली मिसळ हे मात्र नक्की कॉमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. कसा तुमचा एक्सपिरियन्स आला या मिसळच्या ठिकाणाचा, त्यानंतर हा एरिया कसा वाटला तुम्हाला, कसं वाटलं हॉटेल, ही सर्व्हिस वगैरे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या हे तुम्ही तुमच्या पद्धतीनं खाली कॉमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका.
सर्व्हिस बद्दल, सर्व्हिस कशी वाटली त्यांना,
त्यासोबतच चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचला असेल तर पटकन या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. पत्ता मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो जेणेकरून तुम्हाला लगेच सहजली लक्षात येईल. ST stand आहे कोल्हापूरचं ST stand. कोल्हापूरच्या ST स्टँडपासून ऑलमोस्ट फक्त 200 मीटरच्या अंतरावरती, 100 मीटरवरती तुम्हाला एक सिग्नल लागेल.
सिग्नलच्या पलीकडे बरोबर दाभोळकर कॉर्नरचा सिग्नल आहे, तो सिग्नलच्या पलीकडे बरोबर अमन टुरिझम म्हणून आहे, त्याच्या समोर बरोबर हे ठिकाण आहे दत्त मिसळ नावाचं. इथे यायला अजिबात विसरू नका. त्यासोबत अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी पटकन या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूया अशाच नवनवीन ठिकाणच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत आमच्यासोबत खात पीत निवांत फिरत राहा.